महत्त्वाचा प्रश्न म्हणजे महिलांसाठी रोजगार नाही किंवा आत्ता जी पोरं तयार झालीत वीस वर्ष, बावीस वर्ष, पंचवीस वर्ष, त्यांना कामासाठी लोणावळा, कामशेत, कुसगाव अशा नांगरगाव अशा कंपन्यांमध्ये जायला लागतं. तर माझं असं वैयक्तिक म्हणणे आहे की खंडाळ्यामध्ये बहुतेक बंगले आहे, सोसायटी आहे, तर तिथे सर्व आमची यंग पोरं हीच कामाला लागली पाहिजे. तर नगरसेवक कसा असावा गावातला, का तो कुठलाही माणूस गावातला कुठल्याही व्यक्तीला कुठल्याही कुटुंबाला अडचण झाली तर तो रात्री दोन वाजता तीन वाजता त्याच्या कुटुंबाला मदत करणारा असावा. नगरसेवक असा असावा की नगरसेवकांच्या घरी न जाता नगरसेवक त्यांच्या घरी गेला पाहिजे अडचणीमध्ये, असा गावामध्ये नगरसेवक असावा. सर
नमस्कार. मावळ वार्ताच्या मावळ चौफेर चर्चा या विशेष कार्यक्रमात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. सध्या मावळ तालुक्यासह लोणावळासुद्धा निवडणुकीचं वारं वाहू लागलेलं आहे. या निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये अनेक राजकीय पक्षातले कार्यकर्ते तसेच नवीन चेहरेसुद्धा आपल्यासमोर येणार आहेत. अनेक जण इच्छुक आहेत या निवडणुकीच्या रिंगणात उतरण्यासाठी. असाच एक खंडाळा, लोणावळ्याजवळच म्हणजे खंडाळा परिचित असलेला गाव, या गावातून सुद्धा एक नवीन तरुण तडफदार उमेदवार हा या नगरसेवक पदाच्या निवडणुकीच्या रिंगणात उतरलेला आहे आणि हा चेहरा आहे दत्तात्रय भागुजी दळवी. नमस्कार.
नमस्ते.
तुम्हाला प्रथमतः शुभेच्छा. बरेच चेहरे या निवडणुकीच्या काळात आम्हाला भेटतात आहे की सगळेच बरेच इच्छुक आहेत आणि मला जास्त परिचय नसल्यामुळे मी जास्त माहिती घेतो की तुमचा काय परिचय आहे, आमच्या प्रेक्षकांना सांगाल तर बरं होईल.
नमस्कार, मी दत्तात्रय भागुजी दळवी. मी प्रभाग क्रमांक अकरामधनं यावेळी जनतेचा आशीर्वाद घेऊन यावेळी उमेदवारी अर्ज दाखल करणार आहे. कारण की खंडाळ्यामध्ये बहुतेक बहुतेक अशा काही समस्या आहे त्या सोडण्याचा मी माझ्या माध्यमातून प्रयत्न करणार आहे. तर सर, आमच्याकडे महत्त्वाचा प्रश्न म्हणजे महिलांसाठी रोजगार नाही किंवा आत्ता जी पोरं तयार झालीत वीस वर्ष, बावीस वर्ष, पंचवीस वर्ष, त्यांना कामासाठी लोणावळा, कामशेत, कुसगाव अशा नांगरगाव अशा कंपन्यांमध्ये जायला लागतं. तर माझं असं वैयक्तिक म्हणणे आहे की खंडाळ्यामध्ये बहुतेक बंगले आहे, सोसायटी आहे, तर तिथे सर्व आमची यंग पोरं हीच कामाला लागली पाहिजे.
व पोरांसाठी एक जिम आवश्यक असली पाहिजे, महिलांसाठी गार्डन असलं पाहिजे, महिलांसाठी घरामध्येच रोजगार निर्मिती करायची, हा माझा प्रयत्न राहील सर.
आता तुम्ही पहिल्यांदाच या निवडणुकीच्या रिंगणात उतरताय, लोणावळा नगर परिषदेच्या निवडणुकीत उतरतात आहे, तर आपल्याला काय वाटतं, नगरसेवक हा कसा असावा आणि आपल्या संकल्पना काय या शहराच्या विकासासाठी?
सर, नगरसेवक कसा असावा गावातला, का तो कुठलाही माणूस गावातला कुठल्याही व्यक्तीला कुठल्याही कुटुंबाला अडचण झाली तर तो रात्री दोन वाजता तीन वाजता त्याच्या कुटुंबाला मदत करणारा असावा. नगरसेवक असा असावा की नगरसेवकांच्या घरी न जाता नगरसेवक त्यांच्या घरी गेला पाहिजे अडचणीमध्ये, असा गावामध्ये नगरसेवक असावा सर.
खंडाळ्याबद्दल काय तुमच्या या विकासाच्या संकल्पना आहेत? काय विकास व्हायला पाहिजे खंडाळ्यामध्ये?
सर, विकास बघा, आता आमच्या खंडाळ्यामध्ये गार्डन नाही आहे. आता तसं बघायला गेलं तर एक राजमाची गार्डन आहे, पण त्यांचं नगरपालिकेचं आणि फॉरेस्टचं कसलं कुठल्या गोष्टीचा वाद असल्यामुळं त्या गार्डनची परिस्थिती आज तुम्ही बघा, भिंती राहिल्या नाही त्या गार्डनला. तर ते एक खंडाळ्याचं आमच्या नाक आहे राजमाची गार्डन, सनसेट पॉईंट, तर आणि एक दुसरं शूटिंग पॉईंट होता आमच्याकडे, तोही बंद झाला चार पाच वर्षापूर्वी. तर एक राजमाची गार्डन सुधारावा, या वैयक्तिक आमच्या खंडाळ्यामध्ये एक गार्डन असावा की आमच्या माता भगिनी महिला संध्याकाळी जेवण वगैरे झालं तर तिथं ते बसू शकतात किंवा लहान पोरं घेऊन जाऊन बसू शकतात, खेळू शकतात लहान मुलं, अशी कुठलीही सुविधा नाही, तर ते करण्याचा मी प्रयत्न करणार आहे.
आपलं हे पर्यटन क्षेत्र आहे आणि या पर्यटनाच्या दृष्टीने अजून काय प्रकल्प तुम्हाला इथं राबवता येतील पुढे भविष्यामध्ये?
आता कमीत कमी मला वाटते आमच्याकडे पहिले नगरसेवक होते आमचे, त्यांनी रोपवेचा प्रकल्प हे केलेला आहे, पण तो अजून काम चालू नाही झालं आहे. तर तो रो रोपवेच्या प्रकल्पासाठी पण प्रयत्न करणार, गार्डनसाठी प्रयत्न करणार, ज्येष्ठ नागरिक स संघाचा ज्येष्ठ नागरिक लोक आहेत जे आमचे, त्यांच्यासाठी विरंगुळा केंद्र व्हावा त्याच्यासाठी प्रयत्न करणार सर.
हां, हा मोठा एक प्रश्न आहे की ज्येष्ठ नागरिक संघासाठी सुद्धा विरंगुळा केंद्र तसं नाही आहे किंवा प्रॉपर मुलांना खेळण्यासाठी बाग किंवा मैदान नाही आहे आणि असं एक मनोरंजन हॉलसुद्धा या ठिकाणी म होणं गरजेचं आहे.
नाही आहे. हो हो हो
आता मी खंडाळ्याची परिस्थिती बघतोय, कुठं कार्यक्रम घ्यायचा म्हटल्यावरती हॉल शोधावा लागतो, तसा तसा नगरपालिकेचा किंवा कुठला प्रॉ असा सामाजिक हॉल नाही आहे की जिथे कुठलेही छोटे छोटे कार्यक्रम करता येईल. तर त्या दृष्टीने सुद्धा तुम्ही काय पावलं उचलणार आहात का?
हो सर, एक नगरपालिकेची जिथे जागा आता एक सहा गुंठे जागा भेटलेली आहे, ती ब सहा गुंठे साडेसहा गुंठे प्र नगरपालिकेच्या नावावर जागा असून ती जागेमध्ये आत्ता श्रीरंगप्पा बारणेंनी जिमसाठी फंड दिलेला आहे. तर तिथं खाली एक सांस्कृतिक कार्यक्रम होण्यासाठी खाली हॉल व्हावा व वरती जिम व्हावी, त्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहे खंडाळा नागरिक म्हणून.
अच्छा. आपल्या नगरपालिकेने चार पाच वर्ष स्वच्छता स्वच्छ स स्वच्छ लोणावळा म्हणून अनेक क्रमांक मिळवलेले, अनेक पारितोषिक मिळवलेले. पण सध्याच्या काळात, मागच्या काही काळात प्रशासकीय राजवट असल्यामुळे त्याच्यामुळे बरेच ही परिस्थिती अस्ताव्यस्त झालेली आहे आणि पुन्हा ते एक घाणीचं साम्राज्य सु झ झालेलं आहे. खंडाळासुद्धा बरेच जागी कचरा साचलेला दिसतोय आणि सगळे परिस्थिती थोडीशी हे झालेली आहे. तर पुन्हा माझ्या मते पुन्हा तुम्ही जेव्हा नगरसेवक व्हाल तेव्हा पुन्हा असे आपल्या नगरपालिकेला पारितोषिक मिळण्याच्या दृष्टीने तुम्ही काय कराल?
नक्की नक्की आपल्या लोणावळा नगरपालिकेला पारितोषिकी पारितोषिक पण भेटलं पाहिजे आणि माझा खंडाळा कसा स्वच्छ राहील त्याच्याकडे मी खूप जास्त लक्ष देईल.
हां. आणि अजून एक प्रश्न आहे पर्यटकांविषयी की इथे पर्यटक आल्यानंतर त्यांचे बऱ्याच गैरसोय होतात, स्वतः कचरा म्हणजे इकडे इकडे टाकतात. आणि दुसरी म्हणजे आपल्या खंडाळ्याच्या मुख्य चौकामध्ये खूप ट्रॅफिकची समस्या सर्वात मोठी आहे.
सर, आता ट्रॅफिकची समस्या त्याच्यावर आपले जे आमदार साहेब, मावळ तालुक्याचे लोकप्रिय आमदार सुनील अण्णा शेळके आणि एस पी गिल साहेब यांनी सर्वांनी नियोजन केलं होतं. पण काय परिस्थिती आहे, खंडाळ्यामध्ये ट्रॅफिक जाम असते, कारण की घाटातनं उलटी ट्रॅफिक येते, त्यामुळे ट्रॅफिक जाम असते सर.
हां.
तर त्याच्यामध्ये समजा मी नगरसेवक लोकांनी मला एक काम करण्याची संधी दिली तर एक स्थानिक लोकप्रतिनिधी म्हणून ज्या टायमाला मी नगरपालिकेत जाईल तर त्या टायमाला पोलीस ह्या लोकांवर सर्वांवर बसून काहीतरी मार्ग काढून तो ट्रॅफिक कशी कमी होईल त्याचा आपण शंभर टक्के प्रयत्न करू सर.
आत्ता सध्या आपल्याकडे मोठा प्रश्न पडतो तो नोकऱ्यांचा.
हो सर.
म्हणजे इथे जास्त करून हॉटेल्स व्यावसायिक जास्त आहेत आणि हॉटेलमध्ये काम करणारे सगळे परप्रांतीय या ठिकाणी येतात आणि लोकल विद्यार्थ्यांना, लोकल मुलांना इथे तसं काम मिळत नाही.
हो सर. हां,
काम मिळण्यापेक्षा ती आपले इथे करत नाही हॉटेलमध्ये, पण त्याला दुसरा पर्याय पण नसतो करायला.
बरोबर
तर तसा रोजगाराचा काय संधी उपलब्ध आपल्या इथे करून देता येईल काय या, या युवकांना इथे असं?
बरोबर सर. आता कमीत कमी तुम्ही बघितले बघितले कमीत कमी पाचशे ते सहाशे बंगले आहेत आपल्याकडे, जास्त बंगले आहेत.
हं, हं,
म्हणजे माझ्या माहितीनुसार मी बघितले तर भरपूर बंगले आहेत सर.
हं,
त्याच्यामध्ये कुकची नोकरी लागू शकते, हाऊसकीपिंगची नोकरी लागू शकते, त्याच्यानंतर माळीची नोकरी लागू शकते, प्लंबिंगची नोकरी लागू शकते.
हं,
असं तुम्ही सर्व नियोजन केलं व्यवस्थित तर आपला कुठल्याही पोराला बाहेर जाण्याची गरज नाही लागणार.
हं,
आणि राहिला परप्रांतीयाचा विषय, तर ठीक आहे, तेही कामासाठी आलेले आहेत. जिथं पाच लोकं लागतात तिथं तीन आपली असावी, दोन त्यांची पण असावी.
हं, हं.
मी काय कोण बाहेरनं आलं म्हणून त्यांच्या विरोधात जाण्यासाठी असं कुठलंही आपण काही करणार नसून त्यांनाही काम भेटलं पाहिजे आणि आपले स्थानिक पोर आहेत त्यांनाही काम भेटलं पाहिजे, त्या उद्देशाने मी प्रयत्न करणार सर.
आता एक खरं तर बघायला गेलं तर कुशल कारागीर जे पाहिजेत म्हणजे त्या हॉटेल व्यवसायाच्या दृष्टीने तसे कुशल कारागीर आपल्या लोणावळ्यामध्ये युवक तयार होत नाही. म्हणजे तुमचा समजा आता प्लंबर झाला, प्लंबर आहे, कुक आहे किंवा इलेक्ट्रिशियन आहे, असे त्यांना एक म्हणजे कोर्सेस देऊन त्यांना ते इथे जॉबला लावता येईल मला असं वाटतं.
बरोबर बरोबर बरोबर
कारण की खूप शिक्षण घेऊन इथे तसं I T नाही आहे आपल्याकडे, त्यामुळे ती त्यांना पुण्यामध्ये जावं लागतं किंवा मुंबईला जावं लागतं.
नाही आहे, नाही बरोबर
तर या दृष्टीने जी मुलं आहेत तर त्यांना कुशल कारागीर बनवून आपण ह्या व्यावसायिक हॉटेल व्यवसायामध्ये तुम्हाला त्यांना काम देऊ शकतो. त्या दृष्टीने सर एखादा असा तुम्ही शिबिर चालू केलं, व्यवसाय प्रशिक्षण शिबिर, तर ते खूप उपयोगाचं होईल या मुलांसाठी.
सर, ते तर मी नक्कीच करणार आहे. पण आता जे माझ्याबरोबर गावामध्ये भरपूर असे युवक आहेत का कुणी इलेक्ट्रिशियनचं काम करतं, कोण प्लंबिंगचं काम करतं, कोण आपलं तुमचं वेल्डिंगचं काम करतं.
हं. हं.
सर असे भरपूर कारागीर आहेत.
हां.
कोणी कॉन्ट्रॅक्टर आहे, कोण सब कॉन्ट्रॅक्टर झाले.
हं, हं.
तर त्यांच्यासाठी मी ज्या दिवशी लोकप्रतिनिधी निवडून जाईल मी त्या दिवशी त्यांच्यासाठी शंभर टक्के प्रयत्न करणार सर मी.
हां. तर तुम्हाला शुभेच्छाच आहेत. पण अजून एक शेवटचा प्रश्न असा विचारतो,
बोला ना.
खंडाळ्यामध्ये खरं तर तुमच्यासारख्या तरुण तडफदार युवकाची गरज आहे, नव्या उमेदीच्या का कार्यकर्त्याची गरज आहे आणि तुम्ही नगरसेवक झालात व्हावी आमची इच्छा आहे, तर पहिलं काम तुम्ही काय कराल?
बरं, पहिलं काम सर मी करणार का आमच्या गावामध्ये
हां,
ॲम्ब्युलन्सची खूप कमतरता आहे.
गरज आहे.
उद्या ॲक्सिडेंट झाला तर कमीत कमी अर्धा तास एक तास ॲम्ब्युलन्सची वाट पाहावी लागते.
पाहूयात.
तर मी ते माझ्या माध्यमातून या कुठल्याही ट्रस्टच्या माध्यमातून गावासाठी, खंडाळा गावासाठी मी स्वतंत्र ॲम्ब्युलन्स आणणार पहिली तर.
दत्ताभाऊ, अजून एक प्रश्न आहे की आपल्या खंडाळ्यामध्ये बरेच वर्ष लोक राहतात, ते त्यात अनधिकृत म्हणता येत नाही, पण बरेच वर्ष त्या ती त्या ठिकाणी राहतात, ते त्यांना तसं प्रॉपर नगर नगरपालिकेकडनं प्रॉपर्टी कार्ड म्हणा किंवा स्थानिक रहिवासी म्हणून तो दाखला तसा मिळालेला नाही माझ्यामध्ये सर्वांनाच. तर त्याच्यासाठी या एवढी वस्ती आहे पूर्ण पूर्ण खंडाळ्यात भरपूर वस्ती आहे, तर नेताजीवाडी असेल किंवा शिव शिवाजी पेठ असेल, तिकडे ग थोडा अर्धा गाठवा गावठाण आहे, तर अशा लोकांसाठी तुम्ही काय करणार आहेत?
आता सर आमचा महत्त्वाचा मुद्दा की नेताजीवाडी वारंवार कमीत कमी आता मी वीस वर्ष झालं मी बघतोय, तर तसं तर ते पन्नास सत्तर वर्षापासून तिथे लोक राह जुने लोक राहतात आहे.
हां हां, जुने आहेत, जुने आहेत, जुने लोक.
तर आमदारांना मी एक विनंती करणार आहे की बॅटरील झालं, तुमचं आमचं नेताजीवाडी झालं, असं कुठला एरिया आहे त्याचं आपण जसं भुशीला सर्वांना घरं नावावर करून दिली तशी आमच्या खंडाळ्यामध्ये पण आपण लक्ष टाकून एवढ्या वर्षाचा वर्षाचा प्रश्न तो मी आमदारांना विनंती केली आणि ह्याच्या पुढेही विनंती करणार आहे की त्यांना त्यांचा फोटो पास भेटावा व ते जे राहतात तो जो एरिया असेल तो त्यांच्या नावावर करून देण्याची मी आमदारांना विनंती करणार आहे सर.
हां, एवढं वर्ष राहतात. हां, नावावर तेव्हा. खूप छान. दत्ताभाऊ, तुमच्या संकल्पना चांगल्या आहेत, म्हणजे भविष्यासाठी, मुलांसाठी, विद्यार्थ्यांसाठी चांगल्या आहेत आणि या खंडाळ्याचं पर्यटन क्षेत्र म्हणून त्याचा विकास करण्यासाठी आपल्या संकल्पना खूप ध्येय सु सुद्धा मी ऐकली, सगळ्या आमच्या प्रेक्षकांनी ऐकली. तर हे कुठेतरी तुमच्या नव्या कार्यकर्ते.
मध्ये या याचा शहराचा, या खंडाळा शहराचा, लोणावळा शहराचा विकास होईल अशी अपेक्षा मी बाळगतो आणि तुम्हाला नगरसेवक पदासाठी मी आमच्या मावळ वार्ता परिवाराकडनं हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद आमच्याशी आपण एवढी चर्चा केल्याबद्दल धन्यवाद.